Good morning guys, good morning, good morning from Goa. Welcome to Goa Singham.
Jaikant Shikre का एरिया में आया है तू. Welcome to Goa Singham.
Welcome to Goa. तुम्ही बघू शकता मित्र हो, आता आमचं थोडं एक दोन जणांचं आम्ही आवरलेलं आहे की एक दोन जण हे जरा लेटलं ते लोक आवरते. ही आमची पोरांची रूम. रात्री जरा एसीने लय डोकं धरलं आहे आमचं, सगळ्याचं डोकं दुखू राहिले. बाकी हे आपले आजचे कपडे, टायगर अभी जिंदा है. बाकी दिसते जबरदस्त. मित्रांनो, आजचा आमचा असा प्रोग्राम हां, बरं बरं, ठीक आहे.
आहे.
ही आमची गॅलरी, जबरदस्त झाडं वगैरे सर्व छान पैकी, सगळं छान. मागे गार्डन टाईप थोडंसं रूमाच्या मागच्या बॅक साईडचं खूप छान होमस्टे यांचा. बाहेर आमचा असा प्लॅन आहे आमचा की आम्ही आता बघा सकाळचे वाजलेले 10, नाही सॉरी 9:30 आणि आज तारीख आहे 22 तारीख, 22 नोव्हेंबर. तर आज आम्ही निघणार आहे आपलं बीच आणि वॉटर स्पोर्ट्स करायला. आता आम्ही चाललो आहे थोडं चहा पाणी करू, मग नंतर वॉटर स्पोर्ट्स करू. संध्याकाळी एक बीचवरती पार्टी आहे, ती पार्टी आम्ही अटेंड करणार आहे. आणि ते झाल्यावरती मग आजचा दिवस बघा काय होतं काय नाही. भेटूयात मग, चलो बाय.
मस्त प्लॅन आहे.
तू आत्तापर्यंत ब्लॉगमध्ये आला नव्हता मित्रा, मला सांग आपण जे प्रॉपर्टीमध्ये थांबलो कशी आहे?
खूप सुंदर,
जबरदस्त. इकडं पाय, इकडं फोटो काढायला तर एक नंबर. इतके फोटो काढले तर मला कच्ची कीच मला सांगतो बेस्ट म्हणजे लगे. अय बाबा, तुला बोलत होतो ना मी.
गजब बेइज्जती है.
आता माझ्या तुम्हाला किंमत नाही राहिली ब्लॉगरची बरं का. सांग आज मी ब्लॉग करतोय पण तुम्हाला किंमत नाही आहे. पण पुढे जाऊन मी जेव्हा फेमस होईन किंवा मी समजा पुढे जाऊन जेव्हा का किंवा मी फेमस होईन आणि जेव्हा तुम्हाला वाटेल की तुम्ही म्हातारे झाल्यावरती तुम्ही गोव्याचे ब्लॉग बघसान, तेव्हा तुम्हाला खरंच रडसान माझ्यासाठी माणसान की यांनी आठवणी बनवून ठेवले म्हणून.
खूप खूप
तुम्हाला कळतं का? इतके येळ आहे तुम्ही. चलो गाईज, मिलते हे, अभी निकलने का है हमको. नमस्कार गाईज, तुम्ही बघू शकता दुपारचे वाजलेले, आपले सॉरी सकाळचे वाजलेले 11. आम्ही ना या दोन गाड्या घेतलेल्या आहे रेंटनी, स्कूटी डिक्की टाकून द्या रे भैया. बाकी त्यांनी आम्हाला थोडंफार नियम वगैरे समजवलं. आता आम्ही आलोय नाश्ता करायला इथं, त्याच्यानंतर बघू आता काय करतो पुढं. इकडं नाही तिकडं
कोण कुठं ते?
इथूनच आपली स्टार्टिंग आहे राव.
चावी उलटी वाटेल, चावी तुटली नाही पाहिजे. तुला इथे येऊन डोसाच खायचा होता तर इथं मोरलाच खायचा ना मग आपल्या इथे.
भाई, तुला सांगू का, मला डोसाच नाही आवडलेला.
नाही मग?
बळजबरी खाणं चालू होतं.
बळजबरी. मित्रांनो, पाहू शकता, आम्ही आता इथे स्कुबा डायव्हिंगची बुकिंग करायला आलेलो आहे. बघू आता काय होतं काही नाही. होतो का? चलो guys. Welcome to Goa Singham. Guys, आम्ही थोडीशी शॉपिंग करायला आलेलो आहे इथं टिटॉस लेनला, कलंगूट जवळ आहे टिटॉस लेन, इथं आलेलो आम्ही. हे तुला वेस्ट घ्यायचं होतं ना मयूर? हा, जात वेळेस
म्हणजे शॉपिंग.
ओके. अरे बाप, तू तर अरे ओळखूच येणार नाही, तू फॉरेनरच झाला ना भाई नारायण. चला चक मग आता.
They are living standard हा प्लंबर एकदम famous. <laughs>
Okay, how long is it?
Long, very long, very long Mumbai. हा, माझ्याकडं नकाशा आहे.
नकाशा?
नकाशा, नशा का don't know. नकाशा म्हणजे कागद राहता ऐसा. आणि there is a designs of places and railway rule and नकाशाला काय म्हणते इंग्लिश मध्ये? Map, map. You want map?
नकाशा नका देऊ.
हा.
मुंबईला किती अजून वेळ लागेल, फक्त सांगा.
अरे बापरे, हे तर मराठी निघालं. <laughs>
तुम्ही पाहू शकता, दुपारचे 1:15 वाजलेले. मला वाटलं होतं मित्रांसोबत आलं तर लवकर लवकर गोवा फिरणं होईन, पण यांचं पोरीचे पुढे नगरी चालू आहे. यांचे कपडे घेणं, हे घेणं, ते घेणं, सगळं इथं चालू आहे. तुम्ही आज कोण करून राहिले रे भाऊ? तुम्हाला गोवा फिरण्यात इंटरेस्ट नाही आहे का? बोर करून टाकले यांनी. चलो, रात्री काही इथं जेवण केलं होतं, पंजाबी किचन एक नंबर आहे, टेस्ट पण खूप चांगली आहे. बघा मित्र, कसं दिसतोय बाबा बाबा. निस्ता त्रास आहे डोळ्याला. त्याचे बारा बाय बाय नाही करून राहिलं. चल ना बाबा पटकन. अरे झाडं गिड काय झाडी काय डोंगर. इथून लेफ्ट, इथून लेफ्ट. हे टिटॉस लेन आहे गाईज. इथून लेफ्ट घेतल्यावरती हे इथं असं लागेल हे घर. हे घरावरून असं सरळ गेलं की आपलं होमस्टे. दमन, चल दमन नारू. Hi guys, welcome to Goa. Guys, आम्ही बीच वरती चाललेलो आहे, तुम्हाला दाखवतो.
गाइस, तुम देख सकते हो, हम आ गए हैं. सागर भाऊ, हम किधर है? ए सागर, आपण कुठे?
गोवा.
मग और भैया जी, फोटो है क्या तुम्हारा? कैमरा वैमरा खींचते हैं तुम?
चष्मा घेतला बरं का 500चा गोवा.
अरे बाप.
दोस्त, भिखारी नहीं है अपन, बहुत पैसा है अपने पास.
ए मयूर जासीन वाहून. Guys, welcome to Goa Singham, welcome to Goa. पाणी आया रे, चल मधी. गाईज, तुम्ही पाहू शकता, हा अरेबियन सी आहे. आम्ही भारताच्या पश्चिम कोपऱ्यात आहे, पश्चिम दिशेला आहे. काय हे कलिंगड बीच आहे. पोहू नको जास्त, जितकं मध्ये जाता येईल तितकं जास्त नको जाऊ. गाईज, चला आता आम्ही जरासं याच्यामध्ये खेळतो, आराम गिराम करतो, मग भेटतो तुम्हाला. कसं आहे, आता थोडंफार एन्जॉय करावं लागेल, थोडंफार व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी आणि आमच्या आठवणीसाठी पण. आणि बाकी भेटत मग तुम्हाला. Bye, enjoy.
थोडंफार पावाला काही नाही.
पावाला पाहू नाही याच्यात.
एवढ्या याच्यात नाही, मग मध्ये जायचं आहे.
जाय मग मधी. I I I I Naru. ए, इसका अंदर एक भयानक आत्मा है. अच्छा मग आईला. ए राजू, ए राजू, नाटक करने का नहीं रे बाबा, तू बह के जाएगा रे. ये बॉडी बॉडी बिल्डिंग. हाँ, ए ये Goa, welcome to Singham Goa, Goa welcome to Singham. काय रे ते? Welcome to Goa Singham. आलो आलो थांब. Guys, welcome to Goa, welcome to Goa Singham, welcome to Goa guys. चलो आता तुम्ही आहे ना, पाण्यात खेळलो गेलोय, पण मला तुमची आठवण आली, म्हणलं आता मित्रांना दाखवायचं राहिलं समुद्रामध्ये आपण गेलेलो, त्याच्यामुळे चला आता आपण परत चाललेलो आहे. चल बरं म्हणजे बाकी सगळं ओके आहे. कसं तुला आवडत नाही गोवा?
एकच नंबर.
तर थोडं पाण्यात जाऊन लगेच येऊ म्हणलं.
ए.
तिथं खड्डं होतं काहीच, खड्ड्यामध्ये पाय पडलाय, पाय मुरगळलाय, पण तुमच्यासाठी का होईना मी तिकडे जायला बसलेलो आहे.
नाही नाही, बस बस बस.
खाली खाली जायचं, इथंच राहू का?
हा.
गाईस, तुम्ही पण या गोव्याला, तुमचं वय निघून जाईल. आयुष्यात खूप काही हे करायला, सगळं करण्यासाठी खूप टाइम लागतो. तुम्ही नक्की गोव्याला या आणि तुमच्या मित्रांसोबत या, तुमच्या फॅमिलीसोबत या, तुमच्या कोणासोबत पण या, पण नक्की या. तर भेटूया गाईज मग, चलो बाय. मित्रांनो, welcome to Goa.
Come to Dubai.
Dubai.
हा, दुबई फाटक.
काय?
चल इथं पाण्यात जाऊन.
मी व्लॉग टाकणार आहे, मला नंतर बोलायचं नाही काय याला का?
ए, चला याला पाण्यात फेकत जोरात. हा.
तर त्या ब्लॉग मध्ये आवाज पण येईल आपला.
नाही, मुख्याचा ब्लॉग आहे.
नाही, मला वाटलं सॉंग बिंग काही टाकलं.
सॉंग बिंग काय, पूर्ण व्हिडिओ सॉंग टाकणार आहे का फक्त?
बोला ना.
हा, बोला ना. नाही भैया, नाही चाहिए, thank you.
कोण करताय?
आम्ही करतोय.
आता नाही तिकडं. हा, उद्या इथून. अरे निघून जो म्हणलं तर उद्या आपण इतके पैसे जमणार आहेत ना. नाही जात तुला काही नाही. हा, सकाळी नाही.
अरे पहिलं वाळूचा जमा करू दे एका ठिकाणी.
ये ते तोंडावर घे रे.
अरे तोंडावर घे माझं परत डोळ्यात.
ढोरायला.
हा, फक्त हे, हा, पहिले
तू आता हाल लागला नाहीस का?
अरे कोण यार ते?
बाप मयूर तुलसी.
तर काही तुम्ही बघू शकता आता आमचं मस्त काय झालं, आपलं खेळून वगैरे झालेलं आहे, खेळून वगैरे झालेलं आहे. आम्ही चाललोय आता, बाय बाय. आम्ही संध्याकाळी जाणार आहे बागा बीचला. बेस्ट एक्सपिरियन्स होता आमचा. होय, खूप छान मस्त माती किती टाकणं हे ते. मी आहे ना जरा शंख फिंक जमा केलेले मागच्या खिशामध्ये. हे मी घरी घेऊन जाणार आहे. भरपूर चांगला खिसा भरून केलेले. आता आम्ही चाललोय, थोडं भूक लागली म्हणून आता पार्सल वगैरे आणायला. भेटूया मग रूमवरती. बाबा, तुम कौन से गाव के पहलवान है?
हम आदिवासी है भाई.
तुमको किधर तो भी बगे वाला है.
आदिवासी है भाई.
चटीतली माती गेली का भाई? अख्खी माती काढ अंगाची, मग नंतर रूम मध्ये चला. क्या?
रेगिस्तान से.
कौन से गाव के है तुम?
रेगिस्तान.
चवे जावे. अरे दिसत नाही. चेअर्स. बाकी वडापाव मस्त होते बरं का.
एकच
आता हे मार्केटमध्ये काहीतरी असं घेऊन जाऊ गोव्याचं की ते आपल्याला बघितलं आठवण आली पाहिजे की आपण गोव्याला आलो म्हणून. काहीतरी छोटी काहीतरी गोष्ट बघून घेऊन जाऊ. हम्म? हा.
भेंडीच आहे रे. तो पलीकडचा.
सॉरी. जबरदस्त भारी मार्केट छान आहे. हे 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 असं विचारलं ना ते 10-10 10-10 हजाराचं सांगते ते. हे असे 10-10 15-15 हजाराचं काही पण सांगते ते. काही पण म्हणजे असेल काहीतरी त्याचं, आपल्याला माहीत नाही. बघू शकता काही आम्ही थोडीफार शॉपिंग केलेली आहे. त्याच्यामध्ये ते कोणतं काय मी तुम्हाला सांगून नंतर सांगेन. कसं आता दुसऱ्या पोरांना जर का कळालं तर ते म्हणते ना आम्हाला काही आणलं नाही, काही नाही, किरकिर करते होय. त्याच्यात आमचा सागर भोले डेंजर माणूस आहे.
तेरा तो गेम बजाना पडेगा.
तुम्ही बघू शकता ही टिटॉस लेन आहे. या टिटॉस लेनवरती जे तुम्हाला हा चौक लागतो पहिला, तर तिथेच आहे ते मार्केट छोटंसं. बाकी चला आता जाऊयात रूमकडं. चलो सा.